रामकृष्ण हरी मंडळी, आपण तुमच्या सेवेमध्ये डगा तबला आणलेला आहे. हा फक्त तुम्हाला 6200 रुपयामध्ये भेटणार आहे. लाल सिसमची चाटी आहे. चाटीची उंची आहे 11 इंच आणि हे जे पुडीची जी साईज आहे ती आहे 5.5 इंच. आणि त्याच्यासोबत तुम्हाला ही चुंबळ भेटणार आहे, प्लस बॅग भेटणार आहे आणि तसंच गाद्या पण भेटणार आहेत. आणि विशेष म्हणजे की याची तुम्हाला गॅरंटी आहे. आता हा जो तबला आहे हा लाल सिसमचा आहे. याची गॅरंटी तुम्हाला 30 वर्षाची आहे लाकडाची. जर उरला चिरला काय झालं तर तुम्हाला हा बदलून दिला जाईल. ह्या वादीची गॅरंटी तुम्हाला 1 वर्षाची आहे. आणि तशी हा डग्गा आहे, हा डग्गा आहे, हा प्युअर स्टीलचा आहे. या पण वादीची गॅरंटी तुम्हाला 1 वर्षाची आहे. ह्या पुडीचं जे तोंड आहे हे तोंड आहे 9च आहे, सॉरी 9.25चं तोंड आहे. त्यामुळे तुम्हाला गॅरंटी वॉरंटी मध्ये भेटणार आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर लवकरात लवकर संपर्क करा. आपल्या दुकानाचा ऍड्रेस जो आहे तो श्री संत ज्ञानेश्वर महाराज भिंत चालवली समोर वडगाव चौक आळंदी देवाची. आणि आपली दुसरी शाखा जी आहे ती ही आळंदीतच आहे, गोरोबा काका मंदिर समोर प्रदक्षिणा रोड. जर कोणाला पाहिजे असेल तर ऑनलाईन पण भेटणार आहे आणि जर कोणाला दुकानात येणं शक्य होत नसेल तर तुम्ही ऑनलाईन पैसे पाठवून दिले तर तुम्हाला ऑनलाईन पण भेटणार आहे. दुकानात येऊन भेट देऊन घेता आलं तर ते अतिउत्तम राहील. जर काही जणांना शक्य होत नसेल की बऱ्याच लांबचे लोक फोन करत असतात आपल्याला, जर त्यांना शक्य होत नसेल दुकानात येणं तर त्यांनी फोनवरती बुक करून सांगा. आपण पॅकिंग वगैरे एक नंबर करून तुम्हाला पार्सल टाकून दिला जाईल. अधिक माहितीसाठी नंबर दिलेला आहे आपला, त्या नंबरवरती कॉल करा. रामकृष्ण हरी.